आपल्याकडे निसर्ग आणि परंपरा या दोन्ही दृष्टीने श्रावण महिन्याचे एक वेगळेच महत्त्व आहे. यावर्षी 5 ऑगस्ट पासून श्रावण महिना सुरू होईल, तो 3 सप्टेंबर 2024ला श्रावणी अमावस्येनंतर संपेल. आषाढातील धोधो पाऊस संपला की निसर्गातील वातावरण देखील बदलते आणि कधी ऊन तर कधी पाऊस हा खेळ सुरू होतो. यामुळे निसर्ग देखील हिरवागार असतो. सर्वत्र वातावरण आल्हाददायी व उत्साही असते. झाडे, वेली प्रफुल्लित असतात. सगळीकडे हिरवेगार गवत पसरलेले दिसते. संध्याकाळी आकाशात अनेक रंगांनी दाटी केलेली दिसते. श्रावण महिन्यात अनेक पक्षी आनंदाने झाडांवर, वेलीवर आढळून येतात. त्याचबरोबर सकाळी उठल्या उठल्या अनेक पक्ष्यांचे मंजूळ आवाज कानी देखील येतात. त्याचबरोबर डोंगरातून कोसळणारे उंचच उंच धबधबे, रानफुलांनी सजलेले रानमाळ, ऊन सावलीचा खेळ. श्रावण संपताना कणसात दाणा भरू लागतो, पिकांची राखण सुरू होते. असा हा श्रावण महिना निसर्गातील विविध सौंदर्यांनी बहरलेला पाहायला मिळतो. श्रावण महिन्याला सणांचा राजा देखील म्हणतात, कारण श्रावण महिना हा सणांनी, उत्सवांनी भरलेला असतो. कारण बरेच मराठी सण या महिन्यात असतात. विशेषतः महिलांसाठी हा महिना खास असून नवविवाहितांसाठी तर माहेरी जाण्याची जणू पर्वणीच असते. श्रावण महिन्यात निर्मळ व भक्तिमय असं वातावरण असतं. शिवभक्तांसाठी तर हा उत्साहाचाच महिना असतो. महादेवाला प्रिय असणाऱ्या या श्रावण महिन्याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. श्रावणी सोमवारपासून अगदी श्रावणी अमावस्येपर्यंत अनेक सण या महिन्यात असतात. या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यातील प्रत्येक सणांची माहिती पाहूया. श्रावण महिन्यात श्रावणी सोमवार, मंगळागौर, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी, पिठोरी अमावस्या असे सण असतात. यावर्षी म्हणजे 2024मध्ये श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारीच झाल्यामुळे यावर्षी श्रावण महिन्यात 5 श्रावण सोमवार आलेले आहेत. पहिला श्रावणी सोमवार असणार आहे 5 ऑगस्ट 2024, दुसरा सोमवार असणार आहे 12 ऑगस्ट 2024, तिसरा सोमवार असणार आहे 19 ऑगस्ट 2024, चौथा सोमवार असणार आहे 26 ऑगस्ट 2024 आणि पाचवा श्रावणी सोमवार असणार आहे 2 सप्टेंबर 2024. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगाची पूजा करून वेगवेगळी शिवामूठ वाहिली जाते. यामध्ये तीळ, तांदूळ, मूग, जवस आणि सातू असे धान्य क्रमाने वाहिले जातात. यानंतर श्रावण महिन्यात मंगळागौरीचे देखील व्रत केले जाते. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे आणि सुखाचा संसार व्हावा यासाठी हे व्रत करण्यात येते. नवविवाहित स्त्रिया हे व्रत आपल्या पतीसह करतात. त्याशिवाय ही पूजा 5 वर्ष करून या दिवशी काही महिला उपवास करतात तर काही केवळ पूजा करतात आणि 5व्या वर्षी या व्रताची सांगता करतात. मंगळागौरीची पूजा, ओव्या, उखाणे, फुगडी, ओटी भरणे, रात्री जागरण करणे आणि पारंपरिक खेळ असे याचे स्वरूप असते.
श्रावणी शनिवार. सोमवारप्रमाणेच काही जण श्रावणातला शनिवारी उपवास ठेवतात आणि या दिवशी शनिदेवतेचे उपासक शनी मंदिरात जाऊन तिळाचे तेल वाहून आपल्यावर कधीही संकट येऊ नये यासाठी उपासना करतात.
यानंतर येणारा महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. बिळातील उंदरांना नाग नष्ट करतो, त्यामुळे शेतकरी देखील नागदेवतेची पूजा करतात. या दिवशी नागाला कोणतीही इजा होऊ नये म्हणून जमीन खणली व नांगरली जात नाही.
त्याचबरोबर वारुळाला जाऊन नागदेवतेची पूजा करण्याची गावोगावी पद्धत देखील आहे. या वर्षी म्हणजे 2024 मध्ये 9 ऑगस्ट 2024 वार शुक्रवार या दिवशी नागपंचमी आहे. नागपंचमी नंतर येणारा सण म्हणजे नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. हे दोन्ही पण सण एकाच दिवशी येतात. कोळी बांधवासाठी महत्त्वाचा ठरणारा नारळी पौर्णिमा सण जल्लोषात साजरा होतो. तर या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करून नव्या हंगामासाठी होडी पुन्हा समुद्रात सोडली जाते आणि मासेमारीला सुरुवात होते. तर भाऊ बहिणीचा खास सण म्हणजे रक्षाबंधन. तर यावर्षी 19 ऑगस्ट 2024 वार सोमवार या दिवशी नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन असणार आहे. रक्षाबंधन नंतर येणारा सण म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि गोपाळकाला. यावर्षी 26 ऑगस्ट 2024 वार सोमवार या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला असणार आहे. यानंतर श्रावण महिन्याची सांगता होते ती म्हणजे पिठोरी अमावस्या म्हणजेच बैलपोळा या सणाने. यावर्षी 2 सप्टेंबर 2024 वार सोमवार या दिवशी बैलपोळा असणार आहे. या प्रत्येक सणाच्या संपूर्ण माहितीसाठी, त्याचबरोबर श्रावण महिन्यातील व्रत उपवास कसे करावे, पूजा विधी काय असणार आहे याबद्दलच्या संपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी My Marathi Asmita चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.